नमस्कार मंडळी, मी संगीता. प्रत्येक घरात लक्ष्मीचे आगमन झालेले आहे. आपण दिवाळीचा सण साजरा करत आहोत. घराघरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. आपण वसुबारसेच्या दिवशी गाय वासराची सुद्धा पूजा केलेली आहे. मी घरी करून दाखवलेली आहे तुम्हाला पूजा, किंवा तुम्ही गोठ्यात जाऊन सुद्धा पूजा करू शकतात किंवा गोशाळेत सुद्धा पूजा करू शकतात. दुसऱ्या दिवशी आपण धनत्रयोदशीची पूजा केलेली आहे. धन्वंतरी देवाची आपण पूजा केलेली आहे. धनाची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आले लक्ष्मीपूजन. आपण आज लक्ष्मीपूजन केलेले आहे. तुम्ही बघू शकता छान आपली पूजा मांडणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे मी दिवे लावलेले आहे, धनाची पूजा केलेली आहे, सोन्या नाण्याची पूजा केलेली आहे आणि जे आपल्या घरात जे धान्य असतं त्याची सुद्धा मी पूजा केलेली आहे. मी इथे तुम्हाला किल्ला केलेला आहे तो सुद्धा दाखवलेला आहे, आपले मावळे सुद्धा दाखवलेले आहेत. आता आपल्याला त्यानंतर उत्तर पूजा करायची असते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला सगळं नित्यकर्म आटोपल्यानंतर ही पूजा आपल्याला करायची आहे, म्हणजे उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. आता आपल्याला उत्तर पूजा करताना त्या दिवशी रात्रीच जे काही फराळाचं आहे ते आपल्याला उचलायचं आहे किंवा सगळ्यांनी आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. आणि पंचामृत जे आहे ते सुद्धा आपल्याला रात्रीच घ्यायचं आहे, ते असं आपल्याला तिथेच ठेवायचं नाही. आणि पूजेसमोर जी ठेवलेली फळं आहे ती सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, प्रसाद म्हणून आपण सगळेजण घेऊ शकतो. लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी करत असतो, त्या दिवशी रात्री ही पूजा तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी आपलं नित्यकर्म आटोपल्यानंतर ही पूजा आपल्याला उचलायची आहे. पूजेला घेतलेल्या वस्तू कुठे ठेवायच्या, काय करायचं, उत्तर पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. अगदी साधी सोपी आपल्याला उत्तर पूजा ही करायची आहे. आता प्रथम काय करायचं आहे, आपल्याला प्रथम दिवा लावायचा आहे.
दिवा लावल्यानंतर आपल्याला सगळ्या देवांना हळदी कुंकू व्हायचं आहे. आपल्याला गणपतीची आणि देवीची आरती म्हणायची आहे.
आणि आरती झाल्यानंतर आपल्याला एक एक साहित्य उचलायला घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आता हे सगळं साहित्य आपल्याला जागच्या जागी ठेवायचे आहे. हे एक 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 साहित्य आपल्याला उचलून जिथल्या तिथे ठेवायचे आहेत. आता ही फळं जी आहेत ती आपल्याला दुसऱ्या दिवशी सगळी खायची आहेत
किंवा त्याच दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून घेतली तरी काहीच हरकत नाही.
त्यानंतर प्रथम देवाला आपल्याला नमस्कार करायचा आहे की ही जी मी पूजा केलेली आहे यात काही जर चूक झालेली असेल तर मला माफ कर असे म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कलश हलवायचा आहे आणि तो कपाळाला लावायचा आहे. त्यानंतर आपण एक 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 उचलायला घ्यायचं आहे. या ज्या सुपाऱ्या आहेत त्या तुम्ही कुबेर म्हणून किंवा श्रीयंत्र म्हणून ठेवलेल्या असतील तर त्या सुपाऱ्या आपल्याला मात्र कपाटात ठेवायच्या आहे किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे त्या ठेवायच्या आहेत. आपण हे जे धान्य भरून ठेवलेले आहे ते आपल्या धान्यात आपण परत टाकायचे आहे. प्रथम आपल्याला सगळे दिवे एका बाजूला करायचे आहेत आणि जागच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, हा दिवा जो लावलेला होता तो मी आता बाजूला करणार आहे आणि त्यातले तांदूळ मात्र वेगळे करणार आहे. हे बघा, ही सगळ्या इकडची मी फुलं एकदा काढून घेणार आहे. फुलं, पानं, वस्त्र हे निर्माल्यात आपल्याला टाकायचं आहे आणि जे काही पैसे वगैरे घेतलेले आहेत, काढलेले आहेत आपण पूजेसाठी, ते सुद्धा जागच्या जागी ठेवून द्यायचे आहेत. आता मी प्रथम सगळीकडची फुलं आवरायला घेते आहे. सगळीकडची आपण जी फुलं वाहिलेली आहे ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहेत. सगळीकडची मी फुलं आवरून एका बाजूला काढत आहेत. लाह्या, बत्तासे आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो किंवा लाह्यांचा तुम्ही चिवडासुद्धा करू शकतात. हे बघा, हे लाह्या बत्तासे मी बाजूला केलेले आहे. ही नाणी आहे ती आपण जागच्या जागी ठेवून द्यायची आहेत आणि तांदूळ आपण परत हे वापरायचे आहेत. हे गूळ खोबरंसुद्धा आपण परत आपल्या स्वयंपाकात वापरलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपण ही पूजा आता हे तांदूळ जे आहे आपण खाली जे ठेवलेले होते तांदूळ ते सुद्धा आपण स्वयंपाकात वापरायला हरकत नाही. भात करून टाकायचा आहे त्याला. अगदीच खराब झाले असतील, पाणी वगैरे पडलं असेल त्यावर, तर ते तुम्ही पक्ष्यांना टाकू शकतात. आता मी हे सगळे तांदूळ एकत्र करणार आहे आणि त्याचा भात करून खाणार आहे. हे जे सगळी फुलं आहेत ती आपल्याला निर्माल्यात टाकायची आहेत.
श्रीयंत्र.
कुबेर म्हणून जी सुपारी घेतलेली असते ती सुपारी आपण आपल्या तिजोरीत ठेवायची आहे आणि हे तांदूळ मात्र आपण भात करून टाकायचा आहे. आता ही एक एक मी पूजा आवरायला घेते आहे. सगळं आपल्याला निर्माल्य एका बाजूला करायचं आहे, पैसे जागच्या जागी ठेवायचे आहे, सोन्याचे दागिने वगैरे आपण जागच्या जागी व्यवस्थित ठेवायचे आहेत. काही पितळी भांडी असेल, समया, दिवे वगैरे आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्या देव्हाऱ्यात नंतर स्थानापन्न करायचं आहे. आणि जे हे कलशातलं पाणी आहे ते आपण तुळशीला सुद्धा घालू शकतो किंवा मग झाडाला सुद्धा घालू शकतो. कलशाचं जे नारळ आहे त्याचा आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो आणि कलशाच्या खाली जे तांदूळ असतात ते सुद्धा आपण धान्यात टाकून दिले तरी काहीच हरकत नाही. तांब्या भांडं वगैरे सगळं आपल्याला इथे एक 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 करून उचलायचं आहे. आता हे निर्माल्य कुठे टाकायचं? आता तुमच्याकडे निर्माल्य कलश असेल तर तुम्ही त्या निर्माल्य कलशामध्ये टाकू शकतात किंवा नसेलच एखाद्या झाडाखाली खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यात ते निर्माल्य टाकायचं आहे आणि वरून माती टाकायची आहे की जेणेकरून कोणाचाही तिथे पाय पडणार नाही, ओलांडलं जाणार नाही, अशा ठिकाणी हे निर्माल्य आपल्याला टाकायचं आहे.
आणि
तुम्ही लक्ष्मीचा जर फोटो वगैरे घेतलेला असेल तर तो सुद्धा स्वच्छ पुसून आपल्याला जागच्या जागी ठेवायचा आहे. आणि तुम्ही मातीची जर मूर्ती घेतलेली असेल पूजनासाठी तर ती आपल्याला विसर्जित करायची आहे.
आणि लक्ष्मी विसर्जित केलेलं पाणी आपण झाडाला घालू शकतो.
वाहत्या पाण्यात सुद्धा विसर्जित करू शकतात किंवा एखाद्या आपल्या घरीच पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्ही ती लक्ष्मीची मूर्ती विसर्जित केली तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर आपण जी केरसुणी ठेवलेली होती तिचा सुद्धा आपण नंतर वापर करू शकतो. अशा रीतीने आपण व्यवस्थित नीटपणे लक्ष्मीपूजनाची उत्तरपूजा करायची आहे. ही माहिती अगदी थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओचा नक्की उपयोग होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.